नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाजरीच्या खारोड्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. अगदी छान प्रकारे कुरकुरीत अशा बाजरीच्या खारोड्या बनवून तयार होतात. आपण बघू शकता अगदी छान प्रकारे आपली खारोडी बनवून तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक तळून देखील दाखवणार आहे. या बाजरीच्या खारोड्या खायला देखील फार स्वादिष्ट लागतात. अशा प्रकारे इथं मी तुम्हाला खारोडी तळून दाखवलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 किलो बाजरी घेतलेली आहे. ही बाजरी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ही बाजरी आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाजरी पाण्याने धुतल्यामुळे बाजरीतले सर्व मळकट पाणी हे निघून जाते आणि आपली बाजरी स्वच्छ होते. खारोड्या बनवण्याची ही अगदी सोपी आणि सरळ पद्धत आहे. अशा प्रकारे हाताने चोळून चोळून आपल्याला ही बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामधले सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक पातेले घ्यायचे आहे, त्यावर दुरडी ठेवायची आहे. या बाजरीचे पाणी आपल्याला चांगल्या प्रकारे नितळत ठेवायचे आहे. त्यासाठी मी इथं दुरडीमध्ये हे टाकलेले आहे. एक तास झाल्यानंतर बाजरीचे पाणी चांगल्या प्रकारे नितळून झाल्यानंतर आपल्याला एका फॅनखाली सुती कपड्यावर ही बाजरी 2 ते 3 तास वाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही बाजरी घरातच वाळून घ्यायची आहे. 2 ते 3 तास झाल्यानंतर बाजरी अशा प्रकारे आपली वाळलेली आहे. आता ही बाजरी आपल्याला गिरणीमधून भरडून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथं मी बाजरी ही भरडून घेत आहे. आपण बघू शकता अशा प्रकारेच ही जाडसर आपल्याला भरडून घ्यायची आहे. अशा प्रकारे त्याच्या कण्या आल्या पाहिजे. जाडसरच आपल्याला ही दळून घ्यायची आहे. ही बाजरी दळून झाल्यानंतर आपल्याला ही बाजरी गाळणीनं गाळून घ्यायची आहे. सर्व पीठ हे गाळणीतून खाली पडते आणि वरती बाजरीच्या कण्या या राहतात. याच कण्या आपल्याला भिजत घालायच्या आहे. सर्व बाजरीचे दळलेले पीठ मी इथं गाळून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या कण्या चाळणीमध्ये शिल्लक राहतात.
सर्व पीठ मी दळून घेतलेले आहे. आता हे जे बारीक पीठ बाजरीचे उरलेले आहे ते सुद्धा आपल्याला तसेच आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे आहे. ज्यावेळेस आपण बाजरीच्या कण्या शिजवतो त्यावेळेस आपल्याला हे पीठ त्यामध्ये टाकण्यासाठी कामी येते. आता ह्या बाजरीच्या ज्या कण्या निघालेल्या आहेत त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला या कण्या 2 दिवस भिजत ठेवायच्या आहे. या कण्या आपल्याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला 2 दिवस या कण्या भिजवून घ्यायच्या आहे. त्यातले पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. नंतर या बाजरीच्या कण्यांमध्ये पाणी टाकून 2 दिवस आपल्याला ह्या कण्या चांगल्या प्रकारे भिजवून घ्यायच्या आहे. 2 दिवस झालेले आहे, आपण बघू शकता बाजरीच्या कण्या भिजलेल्या आहे. पांढरे शुभ्र अशा कण्या बाजरीच्या झालेल्या आहे. आता बाजरीच्या खारोड्या आपल्या या कण्या शिजवण्यासाठी इथं मी 1 वाटी लसूण, मीठ, जिरे, तीळ आणि लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. लसूण इथं मी मिक्सरमधून काढलेले आहे, तर तसेच मिरच्या देखील मी बारीक करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला या कण्यांमधले सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. आपण कण्यांमधले जे पीठ चाळलेले होते ते हे पीठ मी इथं घेतलेले आहे. तसेच मी इथं ओवा देखील घेतलेला आहे. 2 किलो कण्यांसाठी इथं मी 7 लिटर पाणी घेतलेले आहे. हे पाणी मी गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी आता मिरची, लसूणाची पेस्ट, ओवा टाकून घेणार आहे. जिरे टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि चमच्याने आता हे मसाले चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले टाकून झाल्यानंतर या पाण्याला आपल्याला आणखीच एक उकळी येऊ द्यायची आहे. 1 वाटी त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. आता त्यावर वरतून आपल्याला ताट झाकून घ्यायचे आहे. पाण्याला चांगल्या प्रकारे आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी यायला लागल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कण्या टाकून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे बाजरीच्या सर्व कण्या मी त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आपल्याला हे चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे.
5 मिनिटं कण्या शिजल्यानंतर आपल्याला हे कण्यांमधले जे पीठ उरलेले होते त्या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. ते चांगल्या प्रकारे आपल्याला पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पाण्यामध्ये पीठ चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आपल्याला कण्यांना शिजवलेल्या कण्यांमध्ये हे पीठ चांगलं टाकून घ्यायचे आहे आणि ते चांगल्या प्रकारे आपल्याला शिजलेल्या कण्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. बाजरीच्या ह्या कण्या आपल्याला 15 ते 20 मिनिटं चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. कणे अर्धा शिजत आल्यानंतर त्यामध्ये मी पुन्हा एक वाटी तीळ टाकून घेणार आहे. तिळामुळे खारोड्या आपल्या चांगल्या लागतात, खायला पण स्वादिष्ट लागतात. आता मंद आचेवर आपल्याला हे पीठ चांगल्या प्रकारे अर्धा तास शिजवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपले खारोड्यांचे पीठ शिजलेले आहे. आपल्याला हाताने थोड्या त्या कण्या दाबून बघायच्या आहे. आता ह्या कण्या आपल्याला रात्रभर झाकून ठेवायच्या आहे. त्यासाठी आपल्या त्याच्यावर कडक पापडी नाही यायला पाहिजे, यासाठी आपल्याला ओला सुती कपडा त्यावर अशा प्रकारे झाकून ठेवायचा आहे आणि वरतून ताट झाकून ठेवायचे आहे. त्यामुळे हे पीठ वरतून त्याला पापडी येत नाही. आता सकाळच्या वेळेस या 2 पातेल्यांमध्ये मी हे पीठ काढून घेतलेले आहे. आता आपल्याला या खारोड्या थापून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे एक सुती कॉटनचं कापड घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून लावून आपल्याला या सर्व खारोड्या थापून घ्यायच्या आहे. हाताला पाणी लावल्यामुळे आपल्या पीठ आपल्या हाताला चिपकत नाही. आणि अशा पद्धतीने हे आपल्याला कापडावर टाकून घ्यायचे आहे. त्यावर वरतून आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे.
दिवसभर या उन्हामध्ये आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथं मी सर्व खारोड्या थापून घेतलेल्या आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपल्या खारोड्या बनवून तयार झालेल्या आहे. दुपारच्या वेळेस आपल्याला या खारोड्या उलटपालट करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने छान प्रकारे आपल्या खारोड्या निघत आहे. दोन्ही बाजूने त्या वाळल्या जातात. अशा प्रकारे आपल्या खारोड्या बनवून तयार झालेल्या आहे. या खारोड्या अशा देखील कच्च्या खायला पण छान लागतात आणि आपण या खारोड्या तळून देखील घेऊ शकतो. छान प्रकारे आपली खारोडी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. तळून देखील ही खारोडी छान लागते. अशा प्रकारे तुम्हाला इथं मी खारोड्या तळून दाखवलेले आहे. अगदी खरपूस अशा खारोड्या आपल्या बनवून तयार होतात. रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.